Hello friends and welcome back to Cook with Sharda Bade या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मार्केटमध्ये मिळते त्यापेक्षाही उत्तम, हेल्दी आणि विदाऊट प्रिझर्वेटिव्ह श्रीखंड रेसिपी आज आपण पाहणार आहोत. श्रीखंड बनवण्याकरता येथे मी अर्धा किलो चक्का घेतलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी साखर घेतलेली आहे. बदाम आणि पिस्ता कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे पाच सहा इलायची सोलून घेतलेले आहेत. केशरच्या दहा बारा फ्लेक्स दोन टेबलस्पून दुधामध्ये भिजवून घेतलेले आहेत. केवळ पाच इंग्रेडियंट्स आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम येथे मोठ्या मिक्सी जारमध्ये घेतलेली साखर आणि इलायची घालून याची फाईन पावडर करून घेऊया. घेतलेला सर्व चक्का मिक्सी जारमध्ये ॲड करूया. मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. केवळ पाच सेकंद यासाठी आपल्याला लागतील. त्यापेक्षा जास्त वेळ जर आपण हे मिश्रण फिरवून घेतलं तर याला पाणी सुटण्याची शक्यता असते. येथे पाहू शकता आपलं मिश्रण रेडी आहे, मिक्स झालेलं आहे. एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यावर ड्रायफ्रूट्स आणि केशर दूध ॲड करून घेऊया. त्यानंतर मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. केशर घातल्यामुळे आपल्या श्रीखंडाला उत्तम असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर त्याचा श्रीखंडाला एक फ्लेवर देखील येतो. अवेलेबल असेल तर जरूर वापरा, अदरवाईज येथे तुम्ही केशर वापरणं स्किप देखील करू शकता. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि येथे आपलं श्रीखंड रेडी आहे. शिल्लक ठेवलेले केशर दूध आणि ड्रायफ्रूट्स याने श्रीखंड गार्निश करून घेऊया. उत्तम असं श्रीखंड येथे दिसत आहे. त्याचबरोबर टेस्ट देखील उत्तमच आलेली आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. घरच्या घरी श्रीखंड बनवायचा आनंद नक्की घ्या. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा.